आणि मुसलमान वेगळा असावा असं जर त्याला वाटलं असतं तर त्यानं त्याला सुनता करूनच जन्माला नसतं का घातलं कबीराचं नाव घेऊ नका त्याला ना जात ना धर्म रस्त्याच्या कडेला वाढलेली अनवर सवलात ती मग ज्ञानदेवांचा दाखला देऊ अको संन्याशाचं पोर ते आश्चर्य ज्ञानदेवांना आणि त्यांच्या भावंडांना बहिष्कृत न करण्याच्या बदल्यात तुम्ही त्यांच्या माता पित्यांना जलसमाधी घ्यायला लावलीत आणि तरीही त्यांच्यावरचा संन्यासाचा पोर हा बट्टा जात नाही बर मग पैठणचे एकनाथ महाराज नको तुम्हाला वेद नको अद्वैत तत्वज्ञान नको वारकरी परंपरा नको मग तुम्हाला हवाय तरी काय जिथे अंधार होता तिथे दिवे लावण्याचा आम्हाला अधिकार नाही असं तुम्ही म्हणता तर मग तुम्ही दिवे लावायचे आम्ही काय करावं हे तुम्ही सांगू नका ज्ञान मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ब्राह्मण क्षत्रिय शूद्र वैश्य चांडाळा आहे अधिकार बाळे नारी नर आदी वेश्या वेश्याही वेश्याही हो वेश्याही सर्वांना नामसंकीर्तन करण्याचा परमेश्वराच्या जवळ जाण्याचा अधिकार आहेच आणि ब्राह्मणांना शिष्य करून घेणे त्यांच्याकडून पाया पडून घेणे वारकरी संप्रदायात सगळेच एकमेकांच्या पाया पडतात माऊली म्हणतात समोरच्या माणसात असलेल्या देवत्वाला तो नमस्कार असतो